एखादं काम करण्यासाठी योग्य मूडची वाट पाहू नका. शिस्त म्हणजे मूड नसतानाही ते काम पूर्ण करणे. एखादं काम करण्यासाठी योग्य मूड येण्याची वाट पाहणं म्हणजे स्वतःलाच फसवणं होय. मूड हा स्थिर नसतो, तो बाह्य आणि आंतरिक घटकांवर सतत बदलत असतो. जर आपण काम फक्त मूडवर अवलंबून ठेवलं तर आपली उत्पादकता, आत्मविश्वास आणि जबाबदारीची भावना कमी होऊ लागते. याच्या उलट शिस्त, डिसिप्लिन म्हणजे मूड नसतानाही आपल्या उद्दिष्टासाठी कृती करणं. संशोधनानुसार मेंदूला सातत्याची सवय लावल्यास डोपामिन रिवॉर्ड सिस्टीम सक्रिय होते, ज्यामुळे काम पूर्ण केल्याचं समाधान मूड सुधारतं. म्हणजेच कृती मूड निर्माण करते, मूड कृती नाही. शिस्त हे आत्मसंयमाचं प्रतीक आहे. तीच आपल्याला आवडत नसतानाही योग्य निर्णय घेण्याची ताकद देते. त्यामुळे मूडची वाट न पाहता आजच सुरुवात करा, कारण मूड नाही तर कृतीच बदल घडवते. धन्यवाद.